करवंद आज केली नाही.
हा, म्हणजे सीझन प्रमाणे करता का तुम्ही?
हां, करून त्यात मिक्सर करतो.
ओके.
हा जो तुम्ही आज खास करून काशीराम काकांचा जो वडापाव बघतोय, हा मी माझ्या लहानपणापासूनच अगदी वडापाव खात आलो आहे आणि त्याची चव ही अजूनपर्यंत आमच्या जिभेवरती नेहमीच असते.
एक नंबर ठसका, एवढा जबरदस्त टेस्ट आहे आज मिसळीला.
अच्छा.
अजून मला वडा खायचा आहे.
पालगड गावात प्रसिद्ध असलेले काशीनाथ काकांचा चुलीवरचा वडापाव बरोबरच इथे 12 महिने काजू मिसळ असते, त्याचा आस्वाद आज आपण घेणार आहोत. वडापाव ट्राय करण्यासाठी मी खेडपासून पालगडपर्यंत 25 किलोमीटरचा प्रवास करून पोहोचलो. तुम्हाला जर या वडापाव सेंटरला भेट द्यायचा असल्यास त्याचं लोकेशन लिंक आणि addre मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिकडे जाऊन आपण पाहू शकता. सर, हां सर, वडा बनवण्याची प्रोसेस.
बोलो, येऊ द्या. हा, हे वडे आम्ही असे बेसन आहे,
ओके, ह्याच्यामध्ये काय टाकता तुम्ही?
याच्यात तिखट सोडा,
हां हां.
तिखट सोडा टाकतो आम्ही आणि मग बेसन तो भिजवतो.
नाही, बेसनमध्ये बेसन हा कसला असतो आपण म्हणजे कुठला आपला नॉर्मल जो जसं
हे चणा डाळ,
चणा डालचा असतो का?
हा चणा डाळचा बेसन,
हां. अरे एकदम वडाचे हे पण. ओके. चटणी आपण कसली आंब्याची करता का?
आंब्याची बनवतो.
आंब्याची चटणी बघू शकता, आंबा आणि त्याच्यामध्ये कलमाचा आंबा आहे.
कलमाचा आंबा आहे. हा, कलम
अरे वा.
करवंदाची पण आहे चटणी, करवंद पण बनवतो, पण करवंद आज केली नाही.
हा, म्हणजे सीझन प्रमाणे करता का तुम्ही?
हां,
अच्छा, छान.
मिसळला काजूगर आहेच, मिसळ काजूगरची आहे.
हां, ओके ओके. तर मिसळ आपल्याकडे मिसळ कसली असते?
मिसळ हरभरा, त्याच्यामध्ये काजूगर आम्ही टाकतो.
हां हां. काय म्हणतात?
हे ह्याला खरडा बनवतो आम्ही मिरचीचा.
अच्छा, हा जो खरडाचा बनवता का आपण? ह्या वडा जो आपण दिसतोय ना, त्याच्यामध्ये काय जो वडाचा जो मसाला आहे, हा मसालाच आहे ना?
हा मिरची, आलं, कोथिंबीर वगैरे घेतो, त्याच्यात कढीपत्ता बारीक.
हां हां हां
हा एक आम्ही पातेल्यामध्ये फोडणी टाकतो.
हां.
फोडणी झाल्याच्या नंतर मग बटाटा बारीक करून त्यात मिक्सर करतो.
ओके.
हे असे झाले, ह्याच्यात इथे काढून साईडला काढतो आम्ही. हे असे
मस्त, छान. तरी दिवसाला किती वडे संपतात आपले? दिवसाला किती साधारणतः वडे संपतात आपले?
साधारण 400-500च्या आसपास संपतो.
400-500 दिवसा. आणि सकाळी कितीपासून चालू असतं तुमचं?
हा, सकाळी आमचा साधारण 8च्या पुढे, 8 ते रात्री 9:30च्या आसपास.
8, सकाळी 8 ते क्या बात. अच्छा, चांगलं आहे. आणि वड्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काय काय प्रसिद्ध आहे?
आपल्याकडे मिसळ वगैरे आहे, भजी आहे,
हां. अच्छा, वडापावची किंमत काय आहे? वडा
वडापाव सध्या आता 15 रुपये रेट आहे,
एक 15 रुपये. आणि मिसळ कशी आहे?
मिसळचे 40 रुपये आहे.
40 रुपये. त्याच्यामध्ये पाव की 2 पाव?
2 पाव येणार, कांदा लिंबू येणार,
हां. इथे एक गोष्ट मी नोटीस केली की वडापावचा एक बॅच संपल्यावर दुसऱ्या बॅचसाठी 15 ते 20 मिनिटासाठी लोकं थांबतात. शिवाय तुम्हाला इथे गरमागरम वडापाव टेस्ट करायला मिळतो, हे बघून मस्त वाटलं.
काजूगर वगैरे असणारच.
मी आता आपण मिसळ बघतोय कशा प्रकारे बनवतात ते.
हे फरसाण टाकतो मी.
हां.
हे बघा, फरसाण झाल्याच्या नंतर मी यातलं एक भजी पीस टाकतोय, कांदा व बटाटा.
ह्याच्यामध्ये तुम्ही जी भजी आणि तुमचं एक विशिष्ट भजी विशिष्ट प्रकारची आपल्याला मिसळ इकडे पाहायला मिळेल.
हे भजी अगदी खरोखर चविष्ट लागतो, म्हणून आम्ही अजून चुलच ठेवलेली आहे.
हां.
तो धंदा असा आहे म्हणजे मला चुलीवरचाच वडा खास आवडतो द्यायला.
अच्छा, हो ते.
हा, चुलीवरचा वडा. मी लोक म्हणतात मला तुम्ही गॅस घ्या, बोलो नाही, मी जिथपर्यंत मला हे चुलीवरचा वडा बनवता येईल तिथपर्यंत बनवणार, आणि ज्या दिवशी मला गॅस वापरायचा येईल तेव्हा मी धंदा बंद करून घरी बसेल, पण चुलीवरचाच वडा देणार.
अच्छा, हो, कारण की चव असल्यामुळे.
अच्छा, हा, चव ही चांगली असते.
कधीपासून चालू केलं तरी साधारणतः?
साधारण मला 30-35 वर्षे झाले, वर्ष झालेली आहे.
35 वर्ष झाले का? अच्छा, आणि तेव्हापासून वडापाव.
चुल आणि हे चुलीवरच वडे बनवतो मी आजपर्यंत.
अच्छा अच्छा, ओके ओके.
हा,
मग लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
अगदी झकास देतात, मस्त अगदी.
ओके, मग पर्यटक पण इकडे येतात?
हो, खरोखर. हो हो, अगदी भरपूर येतात.
अच्छा, चालेल.
आणि ह्या काजूगर अगदी शेवटपर्यंत मी काजूगरच वापरणार मिसळला.
हा, ह्याच्यामध्ये मिसळमध्ये.
हा.
तर म्हणजे हा होता आजचा ब्लॉग, ज्याच्यामध्ये आज आपण पालगडमधील चुलीवरचा वडापाव म्हणजेच काशीनाथ काकांचा चुलीवरचा वडापाव दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. वडापाव वडाबरोबर तिकडची मिसळ, जी काजूगर मिसळ, पहिल्यांदा काजूची मिसळ मी ट्राय केली आहे आणि अप्रतिम अशी मिसळ. आणि इकडे ह्या मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे 40 रुपयामध्ये आपल्याला चांगली पोट भरून मिसळ मिळते आणि त्याच्यामध्ये काजूगर आहे आणि ही काजूगर आपल्याला वर्षभर 12ही महिने आपल्याला काजूगर त्याच्यामध्ये मिळतात. तर एकदा इकडे नक्कीच ट्राय करा. वडाबरोबर मिसळसुद्धा इकडे खूप प्रसिद्ध आहे. तर ह्याचा addre आणि लोकेशन लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन दिला आहे, तर एकदा नक्कीच ट्राय करा.